UddhavThackeray यांनी न्यायव्यवस्थेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे. हवा तसा निकाल म्हणजे न्यायव्यवस्था चांगली, तर विरोधात निकाल गेल्याने उद्धव यांची चिडचिड. उद्धव यांच्या टीकेला भाजपाचं प्रत्युत्तर.
शिवसेनेबाबतचा निर्णय, राष्ट्रवादीचा बरोबरचा निर्णय येत्या 50-60 वर्षात नक्की मिळाल्याशिवाय राहणार नाही, मला खात्री आहे. याच्यात चुकीचं काय बोललो मी? नाही, कारण आपण जर सांगितलं की लवकरची तारीख द्या, ते सांगतात तुम्ही आमच्यावरती आम्हाला आदेश नाही द्यायचा, मग आम्ही हात जोडून उभे आहोत. या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी आम्हाला नक्की न्यायदेवता पावल्याशिवाय राहणार नाही.
मला खरं असं वाटतं की उद्धव ठाकरेंचं एक सतत अशा पद्धतीचं तक्रार करण्याचा त्यांचा स्वभाव आहे. खरं म्हणजे न्यायालय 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 प्रक्रियेनुसार काम चालतं, पण सोयीचा निकाल आला की मग योग्य असतो, मात्र विरोधात निकाल गेला की काहीतरी गडबड असते. EVM ज्यावेळी निवडणूक जिंकतात उद्धव ठाकरे गट जे काही जिंकल्या त्या EVMवर शंका घेतली जात नाही, मात्र हरले तर EVMवर शंका घेतली जाते. मला असं वाटतं की हे बरोबर नाही आणि न्यायालयावरती शंका घेणे बरोबर नाही, पण त्यांचा स्वभाव सतत आपला काही ना काही सतत तक्रार करत राहण्याचा आहे, त्या स्वभावाला अनुसरून ते बोलले.